श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 12 ऑगस्ट, वार मंगळवार आणि आज आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर सर्वांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही वर्षातून सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. वर्षातून 2 वेळा अंगारकी चतुर्थी योग हा तयार होतो, पण 2024मध्ये एकदाही संकष्टी चतुर्थीला अंगारक योग निर्माण झालेला नव्हता. परंतु 2025मध्ये पहिल्यांदाच हा अंगारक योग निर्माण झालेला आहे. तसेच तब्बल 21 वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये हा अंगारक योग निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व संकष्टीचे फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि म्हणूनच धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला व्रत करून गणरायांची मनोभावे पूजा करते त्या व्यक्तीला अपेक्षित फळप्राप्ती होते. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच बघा, संकष्ट अर्थात संकट दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशांचे आराधना पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं किंवा हा उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते. तसेच गणपती बाप्पाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशीच प्रभावी सेवा सांगणार आहे किंवा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार, अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी गणपती बाप्पांजवळ ठेवा ही एक वस्तू, तुमच्याकडे धन संपत्ती, पैसा, ऐश्वर येईल. तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती बाप्पा पूर्ण करतील. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. बघा, या दिवशी गणपती बाप्पा हे 4 हात आणि 4 मस्तकांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात. या रूपाला संकटमोचक गणेश असं म्हटलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पांचे हे तत्व जे आहे ते इतर दिवसांच्या प्रमाणात खूप जास्त असते आणि म्हणूनच या दिवशी जर आपण ज्या काही उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला त्या उपायांचं शीघ्र फळ प्राप्त होतं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अतिशय प्रभावी आहे आणि सात्विक देखील आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या नक्कीच दूर होतील. जर बघा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट अडचणी असतील, जसं की तुमच्यावरती एखादं कर्ज आहे किंवा मग तुम्हाला सतत पैशांची आर्थिक अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये तुमचं मन लागत नसेल किंवा तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, तसेच तुमच्या पतीची मुलांची प्रगती होत नसेल, आपले एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये वाढ होत नसेल, घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, मतभेद होत असतील किंवा मग घरामध्ये सतत आजारपण येत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अंगारकी चतुर्थीला केला तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, ऐश्वर येऊ लागेल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर बघा, उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घरातील गणपती बाप्पांसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे, जे पिवळसर लिंबू असावं, पिकलेलं, कुठेही डागळलेलं, खराब झालेलं घेऊ नका. एक चांगलं लिंबू घ्यायचं आहे. त्या लिंबावरती तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. आता कर्ज आहे तर कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. आजारपण असेल तर आजारपण असं लिहायचं किंवा मग मुलांसंबंधी काही समस्या असतील तर मुलांची प्रगती असं तुम्हाला लिहायचं आहे. ज्या काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये आहेत तर त्या समस्या तुम्हाला त्या लिंबावरती लिहायच्या आहेत किंवा मग एखादी इच्छा असेल तर ती तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहे. एका वेळी एकच इच्छा तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहे. नंतर हे लिंबू आपल्या उजव्या हातात घेऊन बाप्पांसमोर बसायचं आहे. यानंतर 3 वेळा गणपती वर अथर्वशीर्षाचं पठण करायचं, एक वेळा गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आणि 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीमागे ठेवायचा आहे किंवा मग फोटो असेल तर फोटो मागे ठेवायचा आहे, पुढे नाही, मागच्या साईडला ठेवायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही इच्छा आहे तुमच्या मनातील त्या लिंबावर लिहिलेली, तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण रात्रभर हे लिंबू तसंच देवघरामध्ये बाप्पांच्या मागे ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. वार बुधवार आहे. बुधवार हा देखील गणपती बाप्पांना समर्पितच असणारा दिवस आहे. म्हणून स्वच्छ स्नान केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांजवळून हे लिंबू उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. हे लिंबू विसर्जित करत असताना मनोमन तुमची इच्छा आवर्जून व्यक्त करायची आहे. तर असा हा छोटासा आणि अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला या अंगारकी चतुर्थीला सांगितला, तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाणार असाल तर तुम्हाला गणपती मंदिरातून एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे. बघा, या दिवशी आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तांदळाचे अनेक उपाय केले जातात. या दिवशी आपली इच्छापूर्तीसाठी श्री गणेशाला तांदूळ अर्पण केले जातात, अक्षदा अर्पण केले जातात. आणि जेव्हा तुम्ही आज मंदिरामध्ये जाणार असाल तर बाप्पांसमोर जर कोणी तांदूळ अर्पण केलेले असतील, म्हणजे अक्षदाच अर्पण केलेले असतील, तर त्यातील 11 तांदूळ उचलून तुम्हाला घरी आणायचे आहे आणि हे तांदूळ एका कागदामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा मग पॉकेटमध्ये ठेवलं तरी चालेल. यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. जेव्हा पण आपण बाप्पांना तांदूळ अर्पण करतो, त्यावेळेस ते अभिमंत्रित होत असतात, बाप्पांचा आशीर्वाद त्यामध्ये असतो आणि जेव्हा असे तांदूळ आपण घरी आणतो तेव्हा आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात. आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय गणपती मंदिरात जाणार असाल तर नक्की आवर्जून करा. हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. हे दोन्हीही उपाय आज तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती जर तुम्ही तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत देखील शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.